नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आणि आज आपण आलेलो आहोत तर आपलं S P L eight हे आपलं सात आणि आठ तारखेला डिसेंबरला होणार आहे. त्याबद्दल थोडी आपण माहिती घेऊया. आपल्या सोबत आहेत दोन प्लेअर आहेत त्या एस पी एल मध्ये जे खेळलेले आहेत. सोबत आहेत विनोद ना, विनोद आणि
विनोद.
सुहास.
सुहास आपले खूप एक्सपिरियन्स खेळाडू आहेत. तर आपण त्यांच्याकडून विचारूया की एस पी एल बद्दल तुम्हाला काय वाटतं. आता सात पर्व आपली अतिशय यशस्वीरित्या आपण पार केलेली आहे आणि आता आपण आठव्या पर्वामध्ये पदार्पण करतोय. तर आपल्याला या एस पी एल बद्दल काय वाटतं, दोन शब्द सांगा आपल्या प्रेक्षकांना.
एस पी एल बहुत अच्छा टूर्नामेंट है.
ओके.
उसमें यंगस्टर लोग को खेलने का मौका मिलता है और उसका जो फॉर्मेट है वो बिल्कुल अलग है.
बरोबर.
उसमें फॉर्मेट ऐसा है कि नीचे वाले दो प्लेयर को ओपनिंग करने का चांस है, बॉलिंग नीचे वाले दो प्लेयर लोग को बॉलिंग डालना कंपलसरी है, ऊपर वाले दो प्लेयर लोग को बैटिंग करना और बॉलिंग दो हाँ, सबको मौका मिलेगा.
ओके. ओके. मतलब हर एक को ऐसा एक मौका मिले. हाँ.
ये नए, इससे नए प्लेयर तैयार होएंगे.
अभी आप पहले अ, कब से खेल रहे हैं एस पी एल में?
मैं एस पी एल तीसरा साल खेल रहा हूँ मैं.
तीसरा खेल रहे हैं. आप बॅट्समॅन आहे, बॉलर आहे?
मैं ऑलराउंडर हूँ.
ऑलराऊंडर आहे. आपल्यासोबत जलसा cricket क्लब आहे, त्यांचे देखील अ, सर्वासर्व आहेत सुहास सर, त्यांना देखील आपण माहिती विचारूया. सर, आपण अ, मागील किती अ, पर्वापासून या एस पी एल शी जोडलेले आहात?
पाच पर्व झाली.
ओके. आणि तुमचा काय अनुभव आहे या एस पी एल बद्दल?
अतिशय सुंदर टुर्नामेंट आहे.
ओके.
अक्षय चिंदरकर आणि त्याची पूर्ण टीम खूप मेहनत घेते टुर्नामेंटमध्ये.
ओके. एस पी एल म्हणजे अ, शिवाजी प्रीमियर लीग.
हो हो शिवाजीनगर प्रीमियर लीग.
मग हे फक्त जे खेळाडू असतात हे फक्त शिवाजीनगर मधले असतात की त्याच्या बाहेरचे देखील असतात?
हो. नाही नाही, शिवाजीनगर मधले काही मुलं आहेत आणि अठ्ठावीस मुलं मालाडमध्ये जी चांगली खेळतात त्यांची निवड त्यांनी केलेली आहे की टुर्नामेंट थोडीशी रोचक व्हावी, मॅचेस थोड्या चांगल्या व्हाव्यात, यासाठी त्यांनी मेहनत केली आहे.
ओके. बरोबर. आणि आपल्या प्रेक्षकांना सांगा की जे एस पी एल असते हे अंडर आर्म cricket आहे ना?
अंडर आर्म cricket, box cricket आहे.
हा, box cricket आहे.
हो.
आणि त्याची एक मला वाटतं अं, विशेषता आहे की राऊंड आपण ग्राउंड करतो ना?
हो हो, गोल सर्कल असणार आणि अं, त्याच्या बाहेर जर फुलटॉस बॉल गेला तर आउट असतो.
सर्कल आउट. ओके. आणि बाकीचे टर्फ किंवा हे खेळतो त्याच्यापेक्षा थोडं ग्राउंड देखील वेगळं असतं, एक पूर्ण सर्कल करतात.
हो.
आणि प्लेअर किती असतात आपल्या याच्यामध्ये?
दहा प्लेअर, अकरा प्लेअर, जसे कमिटी सिलेक्ट करेल.
ओके. आणि एकूण टीम किती असतात या एस पी एल मध्ये?
नऊ टीम असतात.
नऊ टीम असतात. नऊ टीमचे नऊ ओनर आणि प्रत्येक टीम मध्ये साधारण दहा ते दहा प्लेअर असतात.
हो हो. नाही, बाराचा स्क्वॉड असतो पूर्ण.
बारा स्क्वॉड असतो.
हो हो.
ते आयोजक आहेत अक्षय चिंदरकर, यांच्याबद्दल काय सांगाल?
अक्षय चिंदरकर यांची मेहनत आहे.
हो.
टुर्नामेंटमध्ये वेगवेगळी पारितोषिके ठेवली आहेत, जसं सोन्याचं नाणं आहे, चांदीचं नाणं आहे, या सगळ्या गोष्टी त्यांनी आणल्या आहेत.
बरोबर. ओके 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 ओके. थोडा वेगळेपणा आहे थोडा.
हो, थोडं वेगळं केलंय त्यांनी.
बरोबर. आणि आपल्याच अं, विभागातील खेळाडू पुढे पुढे सांगता येत नाही, एखाद्या वेळी I P L मध्ये, I P L मधून देशासाठी देखील खेळू शकतात, हा त्यामागचा उद्देश आहे.
हो हो ना.
तर अं, आता जे आपलं होणार आहे S P L eight हे सात आणि आठ तारखेला आहे.
हम्म.
तर आपण अं, आपले जे खेळाडू आहेत सगळ्यांना, त्या सगळ्यांना बेस्ट ऑफ लक द्यायचा.
हो हो, सगळ्यांना शुभेच्छा आणि बेस्ट ऑफ लक सुद्धा.
के लिए सबको बेस्ट ऑफ लक.
सब ओनर, सब प्लेयर लोग को Thank you.
हा, thank you.
Thank you.
तर मित्रांनो, आपल्यासोबत अजून देखील खेळाडू आहेत आणि या एस पी एल मध्ये त्यांनी देखील भाग घेतलेला आहे. ते सचिन काकडे सर आहेत. तर त्यांना आपण माहिती विचारूया की एस पी एल बद्दल तुमचा काय अनुभव आहे?
एस पी एल ही स्पर्धा खूपच चांगली आहे आणि जवळपास हे आठवं यशस्वीरित्या स्पर्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे अक्षय चिंदरकर आणि त्याची पूर्ण टीम.
ओके.
सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो.
ओके.
आणि जे नवीन खेळाडू आहेत त्या नवीन खेळाडूंनी या स्पर्धेत भाग घेतलेला आहे.
बरोबर.
त्याचबरोबर तीस ते बत्तीस खेळाडूंचा, अनुभवी खेळाडूंचा इथे संघ आहे.
बरोबर.
हे अनुभवी खेळाडू आणि ते नवीन खेळाडू यांचा एक अप्रतिम संगम असा या एस पी एलचा आहे.
बरोबर.
आणि नवीन नवीन खेळाडू आपलं करिअर प्लस आपलं cricket समांतर दृष्टीने पुढे घेऊन जाऊ शकतात आणि ही स्पर्धा अजून चांगल्या प्रकारे पुढे घेऊन जाऊ शकतात आणि आपलं cricket पण पुढे घेऊन जाऊ शकतात.
बरोबर. तो महत्वाचा विषय आहे आणि त्यांचा प्रयत्न तो दिसतो अक्षयचा. सात अजूनपर्यंत अतिशय यशस्वीरित्या त्यांनी पार पडले. आणि नंतर मी नियोजन पण बघितलं, आयोजन अतिशय उत्तम असतं, कोणत्याही प्रकारचं गोंधळ होत नाही त्या ठिकाणी. याचं तुम्ही कोणाला श्रेय द्याल सगळं?
नक्कीच याचं श्रेय तर बघायला गेलं तर प्रत्येक टीम आहे जे खेळतात, ओनर्स आहेत आणि त्याच्याहून सगळ्यात जास्त म्हणजे अक्षय चिंदरकर आणि त्याचा पूर्ण टीम, जे मेंबर्स आहेत ज्यांनी या स्पर्धेसाठी पूर्णपणे निस्वार्थपणे ही स्पर्धा ते पार पाडतात, कुठलाही स्वार्थ न ठेवता.
बरोबर. बरोबर. बरोबर.
हे हे प्रत्येक म्हणजे आयोजकाने विचार करायला पाहिजे या गोष्टीचा.
बरोबर. कारण कसं आहे, एकदम गोंधळ झाला की मग ती सगळी cricket ची मजा जाते.
बरोबर.
हा, तर आता आपण सात पर्व यशस्वी केलेले आहेत. तर तुम्ही आता पहिल्यापासून तर सात पर्वापर्यंत यांच्यासोबत आहात, त्याच्यामध्ये काय बदल किंवा काय अजून नवीन काय करण्याचं असं काय आपल्याला आवश्यकता वाटते का?
बरोबर. नाही, म्हणजे बदल वगैरे करण्याची काही गरज नाहीये. दरवर्षी नवीन काहीतरी कार्यक्रम ते ऍडअप करतच राहतात आणि त्यांचा जे कमिटी मेंबर्स आहेत, कमिटी मेंबर्स खूप चांगला विचार करतात आणि त्याचबरोबर प्रत्येक खेळाडूचाही ते विचार घेतात आणि मग नंतर त्याच्यामध्ये चेंजेस करतात, फीडबॅक घेतात.
बरोबर सर, ओके. बरोबर. हा हा, फीडबॅक घेतात. हा,
तर काही असे चेंजेस लागत असतील तर ते होतील, वेळेनुसार बदलले जातील, केले जातील.
ओके, बरोबर.
आणि मी प्रत्येक खेळाडूला, प्रत्येक ओनरला आणि त्यांच्या एस पी एलच्या पूर्ण कमिटी मेंबर्सना मनापासून शुभेच्छा देतो. All the best.
धन्यवाद.